हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी आंघोळ वगैरे छान झालेले आहे. पहिला चहा आजच्या दिवसातला करायला घातलेला आहे. आमच्या दारातीलच गवती चहासुद्धा घातला आहे. आता हे काल मी मॅट दारातली धुवून टाकली होती, तर वाळलेली आहे. आता टाकूनच जाऊया म्हटलं. आत बाहेर आले होते चहा घेऊन, म्हटलं मस्तपैकी बाहेरचा व्ह्यू बघत मी चहा घेत होते. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा बाहेरचा आजचा मॉर्निंगचा लवकरचा जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवते. आणि आज जाते म्हटलं. आता नाश्ता पण केलेला आहे, नाश्त्याला उपीट केलेला आहे, कारण पोहे वगैरे खाऊन कंटाळलेले आहेत. कधी कधी उपीट जरा एक दोन दिवस झालं मिस्टरांना चांगलं लागाले म्हणून कर म्हणायला लागलेत. आणि काल आणल्या होत्या भेंड्या, गवारी, थोडे लिंबू आहेत ते खाली गेलेले आहेत. आणि तर लोटून फरशी पुसून झालेलं आहे, टीप अजून स्वच्छ करायचं आहे. आणि धुणंसुद्धा धुवून झालेलं आहे, धुणं पण वरती टाकून यायचं आहे. इकडे माझी भेंडीची भाजीसुद्धा झालेली आहे. कुकर झाला, यामध्ये डाळ भात आहे, आमटी टाकणार फोडणी, अजून कणिक मळायची आहे. चला आता वरती जाऊन बघूया वर वरून व्ह्यू कसा दिसतोय, आजचं वातावरण काय आहे. छान ऊन आलेलं आहे आज, मस्त. आज पण मस्त ऊन छान आलेलं आहे. मगापासून ढग आले होते, पाऊस मोठा पडतोय असं वाटत होतं, तर काय अजून नाही आलेला, तर ऊनच पडलं. अजून कपडे काय वाळत घातलेले नाहीत, आता घालायला येणार आहे मी वर, कणिक मळणार आणि मग घालणार. गुलाबाचं फूल छान मिस्टरांनी काढून ठेवलेलं आहे, खूप सुंदर असं घालायसाठी दिल्यात मला. तर इकडे मनी प्लांट ठेवलेला आहे. ॲक्च्युली हा इथे होता आणि हलवून इकडे ठेवलाय, का इकडे हलवलाय काय माहीत नाही, पण इथे तरी ठेवलाय. छान दिसतो इथं पण. सतत आमच्या तिकड तिकडे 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 हलवतच असतात. आता बेडरूममध्ये आलेली आहे आणि एक दहा मिनिटात मी हा शेवटचा कप्पा काढला होता. यामध्ये कसं मी शिवत होते, त्यातले थोडे थोडे तुकडे राहिलेले ते घातलेले आहेत. आणि त्यातलं मी शोधत होते. ॲक्च्युली मला हे पाहिजे होतं, अस्तर पाहिजे होतं, जे ब्लाऊज मी शिवायला काढणार आहे त्यामध्ये मिळते काय बघत होते. तर मला यामध्ये एक माझा ड्रेस मी कट केलेला लक्षातसुद्धा नाही कधी घेतला आणि कधी आपण खरेदी केला होता, तो कट करून घेतलेला होता ड्रेस, तो शिवायचा आहे. तर बघूया ह्या दोन तीन दिवसात तो पण टॉप शिवून टाकेन आणि पॅन्टची काय अवस्था झाली ते सुद्धा दाखवेन. आणि यामध्ये थोडंफार देवाचं वगैरे साहित्य असं ठेवलं होतं.
आणि यामध्ये सुद्धा तुकडेच आहेत आणि ह्या टिक्क्यामध्ये सुद्धा असं मी घालून ठेवले. यामध्ये कसं बुरशी वगैरे धरत नाही, पण यामध्ये बुरशी धरल्या त्या पॅन्टच्या कापडाला तुम्हाला दाखवते. यातलं पण काही काढलेलं नाही, जेव्हा काढेन तेव्हा दाखवते. फक्त स्वच्छ केलेला आहे. हा कप्पा भरपूर धुळला होता, बघूनच अक्षरशः डोकं दुखत होतं. आता कोण धरायला नव्हतं मोबाईल, म्हणून मी काय दाखवू शकले नाही. आणि त्यामधली एक वस्तू मी काढलेली आहे बाहेर, ती दाखवते. आणि बरं झालं म्हटलं मी काढलं ते. आणि त्यामध्ये बघा मला काय मिळालं छान असं तुळशी वृंदावनचे छोटे छोटे कट्टे आहेत. आत्ता हे बघायला मिळतात का नाही माहीत नाही, पण मम्मीनं मला तरी ह्याला सतरा वर्ष झालीत, दिवे लावायचे आहेत ह्यामध्ये. ह्यामध्ये तेलाचे दिवे आहेत ना, वाती घालायचं आणि तेल घालून. आता म्हटलं काढलं ते बरं झालं म्हटलं, मला तुळशी कट्टे त्यात मिळाले. आता दोन दिवसात आहेच तुळशीचे लग्न, त्या दिवशी मी हे दिवे लावेन बाहेर. आणि पहिल्यांदाच ह्याचं ओपनिंग होणार, त्या दिवशीच ओपनिंग करणार, दाखवते त्या दिवशी पण. तर बरेच वर्षानंतर माझी इच्छा म्हणजे बरे बऱ्या बऱ्या होत आहेत. म्हणजे मी दरवर्षी म्हणायची की तुळशी म्हणजे तुळशीचं जेव्हा विवाह होईल तेव्हा मी हे तुळशीचे कट्टे लावेन लावेन म्हणत आता सतरा वर्ष भाड्याच्या घरात राहत होतो, म्हणजे सोळा वर्ष तरी. त्यामुळे तिथे लावायचं लक्षातच यायचं नाही, ह्या वर्षी लावाय त्या वर्षी. तर ह्या वर्षी म्हटलं आपलं नवीन घर आहे आणि नवीन घरात ह्याचे म्हटलं लक्षात पण आलं. आणि आत्ता अनासे कसं काय काढलं काय माहीत, देवाची इच्छा असावी म्हटलं आणि देवाने बुद्धी दिल्यासारखं ह्याच वेळेला निघाले म्हटलं नवीन घरात. पार्सल आलेलं आहे, अनबॉक्सिंग चालू आहे. काय बघूया काय बॉक्समध्ये. रोज एक पार्सल आमच्या घरात येतेच, अनबॉक्सिंगच करायचं विसरते, प पटकन काढतात आणि कामालाच लागतात. अनबॉक्सिंग काय व्हिडिओच होत नाही ना. रोज एक पार्सल, रोज झाडांचे तर रोज आहेत पार्सल, पण कळतच नाही कोणत्या म्हणजे कोणत्या जातीचं झाड आले ते बाबांनाच माहिती. म्हणजे फ्लिपकार्टवरनं कपडे माझे मागवलेले ती पण दाखवायचे राहिले. अरे ते कानातलं का काय ते
Neckband.
Neck band काढ, हळूहळू काढ. खराब झालता ना दुसरा, दुसरा मागवला लगेच होय ना.
हम्म.
हम्म, उद्घाटन करा.
श्रेयांश ड्रॉइंग काढतोय रोज एक आणि अपलोड करत असतोय मोबाईलवरती. तर हा बघा लॅम्प आहे. मिस्टर कसं आय टीचं काम करतात, फॅन लावण्यासाठी गेले होते एका सरांच्या घरी, त्यांनी हा लॅम्प दिलाय, तुम्हाला काय उपयोग होत असला तर घेऊन जा. आणि आम्ही त्याचा उपयोग स्टँड म्हणून असा करतोय. कधी कधी मी पण करते, कारण माझ्याजवळ सुद्धा स्टँड नाही आहे, तर त्यावर ठेवताना थोडा प्रॉब्लेम होतोय. पण एखादी जिद्द मनात असली तर कशाचं पण काय जुगाड आपण करतोच आणि ती गोष्ट घडवून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो. तर हे डोक्यात आयडिया सुचली त्याच्या पण माझ्या पण, मग स्टँड म्हणून आम्ही कधी कधी उपयोग करतो त्याचा. एक चमचा मिरे, दोन चमचे बडीशेप आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. आणि छान असं मंद गॅसवर थोडा वेळ भाजायचं, अगदी मंद गॅसवर भाजायचं आहे. एक दोन ते तीन मिनटंच भाजायचं आणि करपू द्यायचं नाही. आणि गरम नुसतं झालं की लगेचच काढून घ्यायचं आणि ते गरम करून झाल्यानंतर गार करायचं ते. आणि त्याच्यामध्येच काय केलेलं आहे बघा मी, तीन चमचे मोहरीची माझ्याकडे डाळ होती. जर मोहरी अखंड असली तर ती मिक्सरला वा बारीक वाटून घ्यायची किंवा अर्धवट अशी वाटून घेतली तरी चालते. आता माझ्याकडे अनासे होतीच म्हणून मी त्यामध्ये टाकलेली आहे. आणि एक चमचा ओवा घातला आणि मंद गॅसवर बघा मी भाजून घेतलं. आणि गार झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं. दरदरीत अशी पेस्ट करायची, पेस्ट म्हणजे दरदरीत असं बारीक वाटून घ्यायचं, अगदी पण बारीक पावडर नाही करायची, खरखरीत असले तरी चालते. आता हे आपण काल मिरच्या मी कट करून लिंबू आणि मीठ असं लावून ठेवलं होतं रसामध्ये आणि त्या आज अशा झालेल्या आहेत, त्यामध्ये मी ते घातलं आणि तेल एक अर्धी वाटी तापवून गार करून घेतलेलं आहे. कडकडीत तापवायचं आणि गार होऊ द्यायचं. आणि त्यामध्ये दोन चमचे मी तिखट हळद आणि एक चिमूटभर हिंग घातला आणि हलवून सगळं हे एकत्र केलेलं आहे. आणि एका छोट्या पातेल्यामध्ये मी एकत्र करून घेतलं. आणि माझ्याकडे काचेची एक छोटीशी बरणी होते, बरोबर त्यामध्ये मावलं ते, दिसायला इतकं सुंदर दिसत होतं, फारच छान आणि चविष्ट झालेलं असणार ह्या कलरवरूनच ओळखत होतं. आता आठवडाभर मी थोडं थोडं चार दिवसानंतर हलवणार हे आणि मग खायला घेणार. खूप टेस्टी असं दिसत होतं. तर तुम्ही पण एकदा अशा पद्धतीची रेसिपी ट्राय करून बघा. मी पहिल्यांदाच बनवले आणि खाऊन पण दाखवणार तुम्हाला दोन दिवसानंतर बघते. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.